हाय गाईज, सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्ध आहे. आजच मी माझ्या गा आईच्या गावाहून आले. छत्रपती संभाजीनगर हे माझं माहेर आहे. तिथून मी औरंगाबादहून सेवा सचखंड एक्सप्रेसनं बसले. मनमाडला पाच वाजता साडेचारला पोहोचली. मग मनमाडहून मला साडेआठ वाजता सेवाग्राम एक्सप्रेस होती, त्या गाडीनं मी आज सकाळी नागपूरला आले. ती गाडी सेवाग्राम एक्सप्रेस सहा वाजता नागपुरात पोहोचली. मग माझे मिस्टर मला घ्यायला आले तिथं. मग मी माझ्या मिस्टरसोबत घरी आले. घरी आले, गावाहून आलेले कपडे लत्ते सगळे धुई धाय केले. ट्रेनमध्ये बसल्यावर असं वाटतं की ट्रेनमध्येच आपण घरी आल्यावर वाटतं की ट्रेनमध्येच आहे, नुसतं असं हालत आहे की ट्रेनमध्येच असल्यावानी. आणि पुन्हा मग घरचे कामं वगैरे केलेले केले. आता पूर्ण कामं वगैरे झाले, थोडा वेळ बसले. माझ्या मुलीनं स्वयंपाक केला. आता जेवणं वगैरे करू आम्ही. आणि हेच आईच्या इकडल्या गोष्टी करायला माझी मुलं विचारताय काय केलं आईच्या इकडं, कशी काय वाटले ते आईकडे गेले तर. कारण माझ्या मुलाला नेलं नव्हतं मी, माझ्या मुलाची परीक्षा होती. दोघाची मुलगी आहे तेरावीला आणि मुलगा आहे बारावीला.
त्या लोकांना म्हणलं का मग तू रील बनवते?
मग नाही <laughs> नाही माहीत.
मी नाही
माझ्या माझ्या मुलाची बारावीचे पेपर संपले.
थांबे.
तर मी मग माझी मुले विचारत आहे की मम्मी कसं वाटलं आईच्या गावाला, कसं काय. कारण मी एकटीच गेलते, एकटीच जाऊन भेटून आले. माझ्या आईची तब्येत बी खराब होती थोडीशी, तिला ब थोडीशी तिला बघून आले मी. त्याच्यामुळं. आणि आम्ही तिघ्याच बहिणी, आम्हाला भाऊ नाही आहे. माझी एक मधली बहीण ती तिथंच राहते छत्रपती संभाजीनगरला. आणि माझी लहानी बहीण बी, कारण माझ्या मधल्या म्हणजे माझे वडील वारले होते ना, तर माझ्या मधल्या बहिणीला ड्युटी लागलेली आहे, माझ्यापेक्षा लहान आहे तिला, वडिलाच्या जागेवर. कारण वडील रेल्वेमध्ये होते तर वडील ड्युटीवरच वारले, तर वडिलाच्या जागी माझ्या लहान्या बहिणीला ड्युटी लागलेली आहे, ती रेल्वेमध्येच आहे. तर माझी आई बहीण तिच्याजवळच राहते. तिचंही लग्न झालेले आहे, तिलाही दोन मुलं आहे. पण तिला माझ्या आत्याची इथंच दिलेली आहे, सगळी आत्याची इथं. तर आता आम्हाला भाऊ नाही, तर मग तेच आम्हाला माझ्या आईला मुलासारखं आहे म्हणून माझी आई तिथंच राहते. आम्हाला तर भाऊ असता तर मग कशाला आई राहिली असती जावयाजवळ, कारण लेकीला पोरगं समजूनच ड्युटी दिली तर तिच्याजवळच राहते आई. असं आहे. तर आम्ही तिघ्या बहिणी खूप हसी मजाक वगैरे करत होतो. तिचे लेकरं वगैरे खूप मस्ती करत होते, खूप खूप गोष्ट गप्पा गोष्टी वगैरे करत होते. तर त्या गोष्टीची त्या गोष्टी माझ्या मुलाला सांगते मी की असं असं आईच्या इथं काय काय खाल्लं, कसं राहिलं, कुठं फिरलं, हे आईला हे आईच्या इथं जे बी काही फिरलं खेळलं वगैरे तर ते सांगते माझ्या मुलाला.
आणि पुन्हा आता मी थकले, आज आज मला थकल्यावानी वाटायला म्हणून माझ्या मुलीनंच स्वयंपाक केला. आता जेवणं वगैरे करू आता आम्ही जेवण वगैरे केलं. ड्युटीवरून बी फोन यायले मला, कारण मी जॉब करते ना, तर हॉस्पिटलमध्ये जॉब करते, तर तिथून बी फोनावर फोन येत आहे की ड्युटीवर कधी येता कधी येता, अजून गावावरून आले नाही का. तर मी म्हणलं सर उद्या येते म्हणलं, उद्या मॉर्निंगला जाणार आहे मी. पहिले सरांचा फोन आला, नंतर मॅडमचा आला, तर मॅडमला म्हणलं मी मॉर्निंगला येते, उद्या आठ वाजताची ड्युटी राहते. कारण मी पुष्कळ दिवस ना सतरा तारखेपासून सुट्टीवर होते, तर आज सकाळी आली मी. तर खूप दिवसाची सुट्टी झाली माझी. तर मग सर वगैरे म्हणतात ड्युटीवर लवकरात लवकर या. ठीक आहे म्हणलं सर येते. तर उद्या माझी मॉर्निंग शिफ्ट आहे, तर उद्या मी मॉर्निंगला ड्युटीला जाईल. नाही असं आहे. पण आईच्या इकडं खूप चांगलं वाटत होतं, खूप खूप आईच्या इकडे गेलं तर खूप करमते, खूप चांगलं वाटते. कारण मी नागपूरला राहते ना, तर इतक्या दुरून मी लवकर जात नाही आईला भेटायला. वर्षे दोन वर्षानं दीड वर्षानं जाते. कारण आता मुलामुळे बी मुलाचे शिक्षण पाणी राहते, त्याच्यामुळे बी आपण जाऊ नाही शकत. पहिले मुलं लहान होते तर त्यांना सोबत घेऊन जात होते उन्हाळ्याच्या सुट्टीत, पण आता आता मुलं काही मोठे झाले, त्यांचं कॉलेज वगैरे राहते, त्याच्यामुळं काही जायला जमतच नाही. कारण मुलगी इंजिनिअरिंग करते, मुलगा बी आता मुलाची बारावीची परीक्षा झाली, त्याचाही आता बारावीचा रिझल्ट लागेल, त्यामुळं काही त्यांना सोबत नेलं नव्हतं. असं आहे. ठीक आहे, बाय. बघ रे बाळा, इतकं बोल.